आजच्या मामांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित या संस्थेचे चेअरमन नानासाहेब, नानीसाहेब, डॉक्टर साहेब, या शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व मामांवर प्रेम प्रेम करणारी आप्तेष्ट मंडळी, या सर्वांचं प्रथम मी स्वागत करतो. खरं तर अनेकांनी मामांविषयी जे काही सांगितलं, काही गोष्टी मला आज कळाल्या.
आजीचा मोबाईल पाहिला का?
अजून त्यांच्या हातचा मी स्वयंपाक खाल्लेला नाही. तर जेव्हा सासरवडीला जाईल तेव्हा नक्कीच खिचडी आणि खिचडीबरोबर भाकर खाईल. बऱ्याच गोष्टी तुम्ही मामांविषयी सांगितल्या. मामांचा स्वभाव कसा आहे? मामांचा स्वभाव वरून कडक आहे, पण आतून अगदी नरम आहे, नारळासारखा. वरून जरी टणक असला पण आतून गोडवा आहे. माझं मामाचं गाव हे खारीच असल्यामुळे मी त्यांना लहानपणापासून ओळखतो. मामांची परिस्थिती सुरुवातीला अतिशय हलाखीची होती. त्यांचे दोन भाऊ, दोन बहिणी या सर्वांना सांभाळून ड्युटी करायची आणि हे करत असताना मामा ड्युटी पण करायचे, शेती पण करायचे आणि आपल्या मुलांकडे पण लक्ष असायचे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे मामांना तीन मुली आहेत आणि मामांची पण अपेक्षा होती की मला पण वंशाचा दिवा पाहिजे, परंतु ते काही शक्य झालं नाही. परंतु आम्ही मामांना एक शब्द देतो की आम्ही तुम्हाला मुलाची कधीही उणीव भासू देणार नाही. मामांचं कामामध्ये अतिशय प्रामाणिकपणा होता. कोणतंही काम ते निसंकोचपणे करायचे, अगदी कोणतंही काम, मग शाळेचं असेल, संस्थेचं असेल, संस्थाचालकांचं असेल. त्यांच्या या निसंकोचपणे काम केल्यामुळेच त्यांचा हा दिवस आपल्याला बघायला मिळतोय.
मामा जेव्हा ड्युटीवर जायचे, सकाळी 8:30, 8:30पासूनच त्यांची तयारी सुरू व्हायची. मी जेव्हा तिथं जायचो तेव्हा 8पासूनच त्यांची सुरुवात व्हायची की हे करायचे, मला जायचं आहे, डबा कर, हे कर, ते कर. म्हणजे 8 वाजेपासून त्यांची शाळेत जाण्यासाठी तयारी असायची. म्हणजे शाळेविषयी, आपल्या संस्थेविषयी त्यांना इतकी हे होते की ते घरी कमी वेळ द्यायचे आणि शाळेत जास्त वेळ असायचे. जेव्हा आम्ही तिथं जायचो की मामा ड्युटीवर निघून जायचे. म्हटलं, मामा असं काय, आम्ही जेव्हा एवढ्या दुरून येतो तुम्हाला भेटायला आणि तुम्ही शाळेत जाता. अगदी रविवारी गेलो तरीसुद्धा मामा ड्युटीवर. म्हणजे इतकी तळमळ या शाळेविषयी आणि संस्थेविषयी होती. काही काळ त्यांचा असा बराच संघर्षात सुद्धा गेला की त्यांना वाटायचं की ही ड्युटी सोडून द्यावी. बऱ्याच वेळा सांगितलं त्यांनी, परंतु त्यांना आम्ही समजवण्याचा प्रयत्न केला की काही काम करत असताना अनेक उणीवा येतात, संकटं येतात, त्यांना आपण तोंड दिलं पाहिजे. म्हणतात ना, पानगळ झाल्याशिवाय झाडाला नवीन पालवी येत नाही, पानगळ झाल्याशिवाय झाडाला नवीन पालवी येत नाही. त्याचप्रमाणे आयुष्यात काही कठीण प्रसंगांचा सामना केल्याशिवाय चांगले दिवस येत नाही. म्हणून त्यांनी एक अनेक वर्ष कठीण प्रसंग त्यांनी झेलले, म्हणून आपल्याला आज हा दिवस पाहायला मिळतो आहे. आणि आज खऱ्या अर्थाने त्यांची पहिली इनिंग संपलेली आहे आणि दुसरी इनिंग सुरू होते आहे. मामांचं नाव जर बघितलं साहेबराव, परंतु ते त्या नावाप्रमाणे कधीच वागले नाही. आणि म्हणून यापुढची जी इनिंग सुरू होईल त्यांनी त्यांच्या त्या नावाप्रमाणे काम करावं, राहावं आणि आपल्या कुटुंबासाठी वेळ द्यावा, नातवंडांमध्ये रमावं, खेळावं. तुम्हाला जसं वाटेल, ज्याच्याकडे जायचं वाटलं तिथे जा आणि यापुढचं आयुष्य तुमचं सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं जावं. आणि यानंतर तुम्ही देवदर्शनाला जावं, हिंडावं, तुम्हाला जे करू वाटलं ते करावं, अशी आमची इच्छा आहे. आणि इथून पुढचं आयुष्य तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे वागावं. मामा ड्युटीवर गेल्यावर घरची सर्व कामं मामींनाच करावं लागायची, परंतु आता मामांनी मामींचं अर्ध काम घरी वाटून घ्यावं, दोघांनी सुखाने समाधानाने दोघांनी एकत्र काम करावं असे मी देवाजवळ प्रार्थना करतो. आणि त्यांचं इथून पुढचं आयुष्य सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं जावं आणि तुमचं आरोग्य निरोगी राहो हीच मी देवाजवळ प्रार्थना करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.